जे गुन्हे घडले होते आणि त्यामधील मुद्देमाल जप्त करण्यात आलेला होता, तो आपण आज फिर्यादीस परत करत आहोत. तर या ठिकाणी मी फिर्यादी बोलवत आहे रवी मारुती वाघमारे, राहणार नांदगाव, तालुका चाकूर, यांचा मोबाईल आहे रेडमी कंपनीचा, किमती 10,000 रुपयाचा. तर सदरचा मोबाईल हा फिर्यादीस परत करण्यात येत आहे. मी अप्पर पोलीस अधीक्षक सरांना विनंती करतो की आपण तो मुद्देमाल परत करावा.
तसेच शहरातील पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, सर्व डिव्हिजन मधून आलेला आमचा मोहरीरचा स्टाफ आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये तर बऱ्याच वेळा मुद्देमालाच्या संदर्भातले, मालमत्तेच्या संदर्भातले गुन्हे ज्यावेळेस दाखल होतात, ते दाखल झाल्यानंतर त्याच्या बातम्या खूप मोठमोठ्या प्रमाणात येतात आणि ते सलग काही ना काहीतरी होत असतं आणि त्या याच्यातून मग त्यांची गुन्हे उघडकीस येणे, आरोपी निष्पन्न करणे, मुद्देमाल मिळवणे, रिकव्हर करणे त्यांच्याकडून आणि मग त्या याच्यातून परत तो जे फिर्यादी आहेत, पीडित आहेत त्यांच्यापर्यंत परत जाणे, या सगळ्याची प्रोसेस असते. याचा मात्र विशेष असा उल्लेख आपल्याला कुठून याच्यातून होताना दिसत नाही. परंतु ज्याप्रमाणे गुन्हे दाखल होतात त्याचप्रमाणे ते उघडकीस आणण्यासाठी अहोरात्र आमचे सर्व सहकारी अंमलदार अधिकारी प्रयत्न करत असतात आणि त्याच्यातून जिथे जिथे यश मिळतं त्या त्याच्यामध्ये आपण चांगली रिकव्हरी करण्याचा निश्चितच प्रयत्न करतो. जसा काळ बदलला तसं गुन्ह्यांचं स्वरूप, गुन्हेगारी करण्याचं स्वरूप हे मूळतः बदलत गेलेलं आपल्याला दिसून येतं. पूर्वीच्या काळी तिथल्या तिथल्या ठिकाणी फक्त गुन्हे व्हायचे आणि आपण जे म्हणतो की जे गुन्हेगार होते तर सर्व अंमलदारांना किंवा यांना माहिती असायची, गुन्हेगारांना माहिती असायची, गुन्हेगार पोलिसांना माहिती असायचे. परंतु नंतर त्याच्यात बदल झाले. आता वाहतुकीची दळणवळणाची साधनं वाढली, त्याच्यामुळे गुन्हेगारही बाहेरून येतात आणि शेवटी जी प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये जे फिर्यादी आहेत त्यांना गुन्हा डिटेक्ट झालाय काय किंवा गुन्हेगाराला पुढे शिक्षा होते किंवा नाही होते याच्याशी विशेष काही त्यांचा त्याच्याबद्दल काही हे नसतो, आग्रह नसतो, परंतु माझा गेलेला मुद्देमाल मला कसा परत मिळेल याच्यावरच त्यांचा पूर्ण फोकस असतो. आणि तेच आपण जे प्रयत्न करून जे मुद्देमाल ज्या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहे ते एकत्रित करून आपण या ठिकाणी देण्याचा आजचा कार्यक्रम माननीय पोलीस अधीक्षक सोमयजी मुंडे सर यांच्या अध्यक्षतेखाली आजचा घेतोय. आत्ताच सरांचं या ठिकाणी आगमन झालंय, मी सरांचं कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. मगाशी दिवे साहेबांनी काय काय काळजी घ्यायला पाहिजे त्याच्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर त्याच्यातच मी एक दोन गोष्टी ऍड करू इच्छितो. आपण आपला जो किमती मुद्देमाल घालून आपण ज्यावेळेस जात असतो बाहेर तर थोडं सजग राहणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कुठं रेकी होताना दिसत असेल किंवा लक्षात येत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही कळवणं गरजेचं आहे. बराचसा पॉइंट त्यांनी कव्हर केले, परंतु एक पॉइंट जो मला वाटतो अजून ऍड करणं आवश्यक आहे तो म्हणजे आपण कुठेतरी चाललोय रस्त्याने, विशेषतः जे ओल्ड एज आहेत किंवा महिला वर्ग आहे त्यांना कोणीतरी थांबवतो, आम्ही LCBचे किंवा CIDचे पोलीस आहोत, पुढे काहीतरी दंगल चालू आहे, तपासणी चालू आहे किंवा असा एखादा काहीतरी खून झालेला आहे आणि ते तुम्ही तुमचे दागिने काढून ठेवा वगैरे असं तुम्हाला सांगतात आणि ते तुम्ही काढून मग थांबा आम्ही ठेवून देतो असं एखाद्या रुमालात किंवा कागदात भरून देण्याचा प्रयत्न करतात आणि हात चलाखीने ते काढून घेतात. तर असं कोणी म्हणत असेल तर त्याच्यावर बिलकुल तुम्ही कुठल्याही परिस्थितीत लक्ष ठेवू नका. दुसरा एक प्रकार जो निदर्शनास येतो तो बँकांमध्ये किंवा ज्या वित्तीय संस्था आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जर काही मुद्देमाल का तिथून जर काही रक्कम जर तुम्ही काढली तर त्यावेळेस तिथं तुमच्यावर पाळत ठेवली जाते. ज्यांना लिहिता वाचता येत नाही किंवा त्या पे स्लिप भरता येत नाही ते भरायला किंवा हे करायला मदत केली जाते आणि त्या अनुषंगाने तुमचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करून त्याच्यातून हे घेण्याचा प्रयत्न केला जातो. तुमचा जो मुद्दे जे काही पैसे आहेत तर ते काढून घेण्याचा प्रयत्न करतात. तर याच्या वेळेस थोडंसं सजग असणं गरजेचं आहे. प्रवासातही ज्यावेळेस गर्दी आहे त्यावेळेसही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. एवढं या पद्धतीने आपण जर थोडं लक्ष दिलं तर घडणाऱ्या घटनांमध्ये हे होईल. शेवटी जेवढं तपासी यंत्रणा हे होते तसे वेगवेगळ्या प्रकारचे हातखंडे चोरांकडून देखील वापरले जातात. पण आम्ही सतत अपडेट होत आहोत आणि जास्तीत जास्त प्रमाणात असे घडणारे गुन्हे डिटेक्ट करून परत मुद्देमाल मिळवून जे पीडित आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही पूर्णतः प्रयत्न करतोय. आपलाही त्या दृष्टीने सहभाग या ठिकाणी आपण नोंदवला तर निश्चितच याच्यात आपल्याला काहीतरी चांगली भरीव कामगिरी करणं शक्य होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
Additional SP doctor Ajay Deore, या सब डिव्हिजनचे उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंडे साहेब, त्याचबरोबर ग्रामीणचे SDPO Gosavi साहेब, होम DYSP आणि त्याचबरोबर आपल्याकडे नव्याने रुजून झालेले IPS professional Navdeep Agarwal, इथे जमलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझे सहकारी अधिकारी आणि पत्रकार बंधूंनो, तर पहिल्यांदा आपण असा कार्यक्रम एक घेतलेला आहे ज्याच्यामध्ये हस्तगत केलेला मुद्देमाल आपण फिर्यादी आणि कंप्लेनंट्सला वापस करत आहोत. यामध्ये हे मुळीच नाही की आम्हाला 100% यश भेटलेलं आहे. आमचं अजून पण अनेक केसेसमध्ये काम चालू आहे. याच्यामध्ये अनेक केसेस आहेत ज्याच्यामध्ये काही कालावधीनंतर आपल्याला सुगावा लागतो आणि त्यामध्ये मग आपल्याला रिकव्हरी होते. जशी जशी रिकव्हरी होते तसं तसं आपण कंप्लेनंट्सला कॉन्टॅक्ट करून त्यांचा मुद्देमाल परत करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. पण या कार्यक्रमाच्या औचित्याने मी काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो की नक्कीच गुन्हा घडल्यानंतर पोलीस प्रशासन आपल्या नेहमी पाठीशी असणार आहे, पण गुन्ह्याच्या अगोदर प्रिव्हेन्शन ही जबाबदारी आपली आहे. माझी सुरक्षा ही माझी जबाबदारी असते. एक बेसिक काही कमी पैशामध्येही आपली सुरक्षा एकदम चांगल्या प्रकारे होऊ शकते. फॉर एक्झाम्पल, आपल्या जर का घरामध्ये एक बेसिक CCTV camera असला तर कोणताही चोर जो असतो, एखादा घरफोडी करणारा जो गुन्हेगार असतो, तो ढुंकूनही तो त्या घराकडे बघत नाही, कारण त्याला माहिती असतं की बाबा इथे जर का आपण गेलो तर पोलीस आपल्याला आयडेंटिफाय करू शकतात, पकडू शकतात गुन्हा झाल्यानंतर.
डॉक्टर भालेराव सरांचा मोबाईल चोरीस गेलेला होता. तर सदरचा मोबाईल त्यांना साबार परत करण्यात येत आहे. त्यांचे
त्यामुळे हे जे डिटरन्स मेकॅनिझम असतात ते डिटरन्स मेकॅनिझम प्रत्येकानं आपल्या
मोटरसायकल चोरीला गेली होती. सदरची मोटरसायकल त्यांना साबार परत करण्यात येत आहे.
जीवनामध्ये बाळगणं गरजेचं आहे. आजकाल आता जे ट्रेडिशनल क्राईम आहे, चोऱ्या, घरफोडी, दरोडे, रॉबरी हे तर आहेतच, त्याचबरोबर नवीन प्रकारचे आता क्राईम सुरू होत झालेले आहेत, ज्यामध्ये सायबर क्राईम आहे, सोशल मीडियाद्वारे होणाऱ्या फसवणुकीचे काही गोष्टी आहेत ज्याच्यावर आपल्याला विशेष लक्ष देणं गरजेचं आहे.
त्यांना साबार परत करण्यात येत आहे की त्यांनी साबार परत करावी.
सायबर क्राईममध्ये स्पेशली अनेक असे फ्रॉड्स येत आहेत ज्याच्यामध्ये एका सेकंदामध्ये लाखोचा नुकसान एखाद्या फिर्यादीला होतो.
सोन्याचे पान हे त्यांना साबार परत करण्यात यावे. माननीय अप्पर सरांना विनंती करतो की त्यांनी मोबाईल पोलिसांनी
एखाद्या घरफोडी करणाऱ्या माणसाला जर का लाखोचं चोरी करायची आहे तर त्याला वेळ लागतो, त्याला स्किल लागते. पण ज्यावेळेस सायबर फ्रॉड होतो त्यावेळेस पूर्ण आपल्या आयुष्याची बचत जी असते त्याच्यामधून निघून जाते.
सदरचा गहाळ झालेला मोबाईल शिक्षक सरांना की सदरची रोख रक्कम फिर्यादी सुवर्णा देवकते यांना साबार परत करावी.
त्यामुळे कोणीही स्पेशली ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना तुम्हाला जे मेसेजेस येतात सोशल मीडियाद्वारे, जे तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात अनोळखी लोक, फोनद्वारे जे कॉन्टॅक्ट करतात त्यांच्यावर विशेष लक्ष द्यायचं आहे. कोणीही याला बळी पडायचं नाही. आपली जी पर्सनल इन्फॉर्मेशन असते, फॉर एक्झाम्पल बँक डिटेल्स असतील, आधार कार्ड असतील, पॅन कार्ड असेल, OTP असेल, हे कोणीही तुम्हाला विचारत, जे अधिकृत लोक असतात ते विचारत नसतात.
की अहमदपूर पोलिसांनी आरोपीकडून जप्त केली आणि ती सध्या.
त्यामुळे कोणीही या गोष्टी शेअर करू नये, जेणेकरून कोणताही गुन्हा घडण्याच्या अगोदर आपल्याला प्रिव्हेन्शन याच्यामध्ये करता येईल. इथे जमलेले सर्व माझे अधिकारी ज्यांनी याच्यामध्ये या पूर्ण उपक्रमामध्ये मेहनत घेतलेली आहे, वर्षभरामध्ये त्यांनी अनेक चोरांचा पाठलाग करून अहोरात्र मेहनत करून त्यांनी मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांचे सर्व सुपरवायझरी अधिकारी, SDPOs, additional SP यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि अशीच कामगिरी पुढे चालत राहील ही मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. एवढेच बोलून आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या अनुषंगाने पूर्ण वीकमध्ये सेलिब्रेशन चालू होते. त्या अनुषंगाने आज हा शेवटचा असा कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये पूर्ण वर्षभरामध्ये हस्तगत केलेला जो मुद्देमाल आहे फिर्यादी यांचा, ज्याच्यामध्ये चोरीमध्ये गेलेला मुद्देमाल असेल, घरफोडी, रॉबरी, डेकॉइटी याच्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे, तो मुद्देमाल हस्तगत जो केलेला आहे पोलीस स्टेशन्सने वेगवेगळ्या टीमने, तो परत फिर्यादी आणि कंप्लेनंट्स यांना परत करण्याचा उपक्रम इथं आपण राबवलेला आहे. याच्यामध्ये आपण 29 वाहने दिलेली आहेत, ज्यामध्ये 18 लाख 60 हजारचा हा मुद्देमाल आहे. त्याचबरोबर 45 मोबाईल, 4 लाखाचे हे मोबाईल आहेत. त्याचबरोबर 19 सोनी चांदीचे दागिने, ज्यामध्ये 19 रफली लाखाचा एक मुद्देमाल आहे. रोख रक्कम 2 लाख रुपये आपण वापस केलेली आहे आणि इतर 48 हजाराचे आपण मुद्देमाल वापस केलेला आहे, ज्याच्यामध्ये टेकून रफली 49 लाखाचा मुद्देमाल आपण इथे परत केलेला आहे. अनेक इथे कंप्लेनंट्स इथे आले, त्यांनी स्वतःचाही मनोगत व्यक्त केलेला आहे. याच ओकेशनचं औचित्य साधून आपण एक बेसिक जनजागृती क्राईम प्रिव्हेन्शनसाठी इथं केलेली आहे. या पूर्ण उपक्रमामध्ये वर्षभरामध्ये आमच्या ज्या वेगवेगळ्या टीम्सने काम केलेलं आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे कामगिरी लातूर पोलीसची चालत राहील याचं मी आवाहन, याची मी आशा करतो. धन्यवाद.
परमेश्वर जगळपुरे. तसेच आपल्या जिल्ह्यात काल लातूर जिल्हा पोलीस दलामध्ये नव्याने रुजू झालेले माननीय परिवीक्षाधीन IPS अधिकारी श्री नवदीप अग्रवाल सरांचं स्वागत माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री देवरे सर करतील. सरांना विनंती करतो. तर आपला जो मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम चालू होता त्यामधील पुढील मुद्देमाल एस सुधाकर दिक्तवार, विवेकानंद चौक पोलीस स्टेशन हद्दीतील आहेत का, ज्यांचा मोबाईल गहाळ झालेला होता? तर सदरचा मोबाईल हा साबार पडणार. अनिकेत बालाजी गायकवाड, गणपत गादगे, कृपया गणपत गादगे पुढे यावं. पल्लवी नागनाथ बारगुरे, मध्ये हिचा मोबाईल मिसिंग झाला होता. सदरचा मोबाईल हा पोलिसांनी मिळवून दिला, त्यामुळे गहाळला नोंद घेतलेली होती. अब्रार मोहम्मद सय्यद यांचा विवो कंपनीचा 12,000 किमतीचा मोबाईल माधव बिराजदार चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गहाळ झाला होता. सोन्याचे दागिने त्यांना साभार परत करण्यात यावेत.
ट्रेमध्ये घेऊन येतो. ट्रेनमध्ये किंवा पॅडला पॅडला आणता का लावून? राहू दे, असंच मस्त आहे. राहू दे, राहू दे. हे दिसतंय चांगलं आहे, राहू दे.
त्यामध्ये 45,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने गोरखनाथ माधव पटणे,
कुणाचं आहे?
गोरखनाथ माधव पटणे, विवेकानंद चौक पोलीस स्टेशन.
त्यांचं.
अधीक्षक सरांना विनंती करतो की ते साभार परत करण्यात यावे. बाळ करतो की त्यांचं 33 ग्राम सोन्याचं लॉकेट उषा सचिन चंडकाळे मॅडम 5 ग्रामचे दागिने माननीय पोलीस अधीक्षक सरांना विनंती करतो की त्यातून 73,000चे दागिने चोरीस गेलेले होते, तर सदर घरफोडीमध्ये ते त्यांना आज साभार परत करण्यात येत आहेत. बाबू हा चोरीस गेलेला होता, त्यावरून 285/22 कलम 392 हा गुन्हा दाखल होता उदगीर शहर येथे.
हो का याच्यावर?
सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि सदर
19 डिसेंबरला 8:45 वाजता आम्ही जेवण करून घरासमोर अगदी फिरत होतो. त्यावेळेला तीन मुलं, अगदी कमी वय होतं, वाटलंही नव्हतं की ते असं करतील माझ्यासोबत म्हणून. आणि स्वेटर घातलेलं असताना, कानाला स्कार्फ वगैरे लावलेलं असताना सुद्धा त्या मुलांनी असं डोक्यातही आलं नाही की within a fraction of second असं माझ्यासोबत घडेल काही म्हणून. अगदी छोटे मुलं होते, जातील वाटलं ते साईडने, पण त्यांनी हिसका मारला असं माझ्या मानेला आणि ते घेऊन तोडून पळून गेले तिथून. पण तिथंच बाजूला माझे मिस्टर, त्यांचे मित्र फिरतच होते, तेव्हा आम्ही थोडा आरडाओरडा केल्यामुळे सगळ्यांनी मिळून एका मुलाला पकडले. बाकीचे दोन पळून गेले होते, पण विवेकानंद चौकातल्या पोलीसच्या टीमनी त्या दोन मुलांनाही पकडलं आणि ते माझं मिनी गंठन मला परत मिळवून दिलं. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते पोलीस टीमचे. पण ते इतकं विदिन ऑफ फ्रॅक्शन होतं सर, किती काळजी घेतलं ना लेडीजनी तरी ते 24 तास तरी माणूस असं डोक्यात नाही ठेवू शकत. फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये ते घराच्या समोर घडलेलं आहे. पण thank you sir.
आज लातूर जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित.